नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. विराग मधुमालती यांनी पुन्हा रचला इतिहास. शिवतांडव स्तोत्रम सर्वाधिक जलद गतीने गाऊन नोंदवला जागतिक विक्रम. कॅनरी आयलंडमध्ये रचला इतिहास. भारताचे सुप्रसिद्ध गायक विराग मधुमालती यांनी पुन्हा एकदा इतिहास घडवला. वर्ल्ड रेकॉर्ड बुक्स ऑफ इंडियामध्ये आपले नाव नोंदविले आहे. त्यांनी शिवभक्तीच्या शिखर स्तोत्रम शिवतांडव स्तोत्रमचे संपूर्ण गायन केवळ 1 मिनिट 33 सेकंदात पूर्ण करून हा अद्वितीय जागतिक विक्रम प्रस्थापित केला आहे.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले कलयवलम्बिलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवटमर्वयं चकाचन तांडवं तनोतु नः शिव शिवं जटाकटा संभ्रम भ्रमनिलिम्पनीटरी विलोलविचिवल्लरी विराजमान मूर्धनि धग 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 ज्वल्लाटपट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. धराधर नंदिनी विलासबंधु बंधुर स्फुरदिगंध संतति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्ष धोरणि निरुद्धधरापति क्वचित् दिगंबरे मनोविनोदमेतु वस्तुनि जटाभुजंग पिंगल स्फुरत्फणामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिगु धूमके मदान सिन्दूर स्फुरत्व उत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भर्तरी सहस्रोचन प्रभुत शशिलेख शेखर प्रसून दुर्धोरणि विदुसरांगी विटभूजंग राजमालयानि बद्धजाट युतक श्रीचिराजायतां चकोरबन्धु शेखरः ललाटचत्वरज्वल धनंजय स्फुलिंग भालिपित पंचसायकं दमनिलिम्पनायकं सुदामयुक्लेखया विराजमान शेखर महाकपाली संपते शिवजटालमस्तु नः. कराल बाल पट्टिका धग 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 जल धनंजय उदिकृत प्रचंड पंचसायके धराधर नंदिनी कुचाल चित्रपत्रक प्रकल्पना शिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम. नवीन मेघमंडली निरुद्ध दुधर स्फुरत कुहु निशिति नितम प्रबंधबद्ध कंधर निलिंप निजरी दर्शन तुकुपि सिंदूर कला निदान बंधुरश्रियं जगद्धुरंधरः प्रफुल्ल नीलपंकज प्रपंच कालिमा प्रभावलंबी कंठ कंदली रुचि प्रबद्ध कंदरं स्वरचिदं पुरचिदं महचिदं मखचिदं गजचिदान गचिदं तमन्तकचिदं भजे. अकर्व सर्व मंगला कलागदं वंजरी रस प्रमाधुरी विजृंभणा मधुरकं सुरान्तकं पुरान्तकं भान्तकं मखान्तकं गजान्तकान्तकान्तकं तवन्तकान्तकं भजे. जयद्वतद्वैद्रोणद्रुहद्भुजं मश्वसद्विनिर्गमत्वस्फुरत्कराल भाल हव्यवाद्रिमिद्दिमिद्दिमिद्गणं मंगल ध्वनि प्रवर्तित वचन तांडव शिव स्पृशद्विचित्रतल्पयो भुजंग मौक्तिकस्त्रोर्गरिष्ठपुलोषयो सुहृदिपक्षपक्षयो तुषारविंद चक्षुषो प्रजामही महेंद्र सौकृतिक कदा सदाशिवं भजाम्यहं. कदा निलिंपनीजरेञ्च कुञ्जकोडरे वसन् विमुक्त दुर्मति सदाशिव समजलिम्बहन् मुक्तलोचनोल्लाम्भा लग्नक शिवेति मन्त्रमोक्षान् कदा सुखी भवाम्यहम्. एदं नित्यमेव मुक्त मुक्त मुक्तमं समं पठन् स्मरन् भुवन नरो विशुद्धिमेति सन्ततमदेव रोज भक्तिमाशयाति नान्यथा गतिं भुवनमिदेहिनां सुशङ्करस्य चिन्तनम्.
विशेष म्हणजे इतक्या जलद गतीत त्यांनी मंत्राचे अत्यंत स्पष्ट उच्चार, सूर, ताल व लय यांचे उत्कृष्ट सादरीकरण केले, जे त्यांच्या वर्षानुवर्षाच्या कठोर साधनेचे आणि निष्ठेचे जिवंत उदाहरण आहे. यशाचा गौरव सोहळा. या ऐतिहासिक यशाच्या निमित्ताने आयोजित पत्रकार परिषदेत विराग मधुमालती यांच्यासोबत त्यांची सहचारिणी वंदना वानखडे तसेच कॅनरी आयलंडचे संस्थापक श्री नंदकुमार वाळंज व संचालक श्री सागर वाळंज उपस्थित होते.
विराग यांनी या सादरीकरणाचे चित्रीकरण भारतातील विविध ठिकाणी करून ते त्यांच्या यूट्यूब चॅनल विराग मधुमालती म्युझिकवर प्रकाशित केले आहे. वर्षानुवर्षाची शिवसाधना व सामाजिक कार्य. विराग मधुमालती अनेक वर्षापासून शिवसाधनेत लीन असून मागील 4 वर्षापासून त्यांनी शिवतांडव स्तोत्रम विशेष संशोधन व अभ्यास केला. शिवतांडव स्तोत्रमवर विशेष संशोधन व अभ्यास केला. याआधीही त्यांनी 7 वेळा जागतिक विक्रम प्रस्थापित करून भारताचा गौरव वाढवला आहे आणि अनेक सामाजिक विषयांवर जनजागृती केली आहे. नेत्रदान जनजागृतीसाठी सलग 100 दिवस डोळ्यांवर काळी पट्टी बांधून दिव्यांग व्यक्तीप्रमाणे जीवन जगले व जागोजागी कार्यक्रम घेऊन नेत्रदानाचे महत्त्व लोकांना पटवून दिले. सप्टेंबर 2024मध्ये नवी मुंबई ते राजस्थानातील नाकोडाजी या 1305 किलोमीटर अंतराची पदयात्रा साधारण 100 दिवसात पूर्ण केली. यावेळी 54,000 वृक्षारोपण केले व गावोगावी ठिकठिकाणी पर्यावरण जनजागृतीचे कार्य केले. ह्याच यात्रेत सलग 24 तासात 111 किलोमीटर चालत आणखी एक जागतिक विक्रम नोंदवला. विराग मधुमालती यांची ही अभूतपूर्व कामगिरी केवळ भारतीय संस्कृती आणि भक्त परंपरेला जागतिक स्तरावर गौरव मिळवून देणारी नसून समर्पण, अनुशासन व सकारात्मकतेचे प्रेरणादायी उदाहरण आहे.
<clears throat> मी शिवसाधना बरीच वर्षांपासून करतोय आणि गेल्या 4 वर्षांपासून मी शिवतांडव स्तोत्रमवर काम करतोय. बेसिकली मला तेव्हा माहिती नव्हतं की याचा काय रेकॉर्ड होणार आहे किंवा काय रेकॉर्ड करायचं आहे हे मला माहिती नव्हतं. पण मी फक्त एक शिवसाधना म्हणून शिवतांडव स्तोत्रम शिकलो आणि बस डेली जेव्हा साधना करायचो तेव्हा साधनेमध्ये शिवतांडव स्तोत्रम गायचो. असं करता करता माझी जेव्हा स्पीड वाढायला लागली तेव्हा मला असं वाटलं की अजून याला फास्ट होऊ शकतं, अजून फास्ट होऊ शकते. आणि मग तो फास्ट होत गेला, होत गेला आणि असे करत करत 4 वर्ष पण गेलेत. कसे गेले मलाही कळलं नाही. आणि इंडियामध्ये इनफॅक्ट बऱ्याच लोकेशन्सला आम्ही शूट केलंय. ओरिसापासून, राजस्थानपासून तर महाराष्ट्रामध्ये बरेचसे लोकेशन्स होते ज्यात शूट केलंय. आणि मग आता जेव्हा हा झाल्यानंतर मला असं वाटलं की हे अजून खूप फास्ट करू शकतो आपण without making the word slangs or something, proper diction सोबत. मग अशा पद्धतीने हा रेकॉर्ड केला आणि हा ईश्वराच्या कृपेने, शिवजींच्या कृपेने सक्सेस झाला की 1.33 मिनिट्समध्ये हा शिवतांडव स्तोत्रम पूर्णपणे गायला गेलेला
हा शिवतांडव जे आहे स्तोत्र हा संस्कृतमध्ये आहे. यांच्या अगोदर कधी संस्कृतमध्ये आपलं शिक्षण, त्या काही आपण इंजिनियर आहात, तर संस्कृत आणि इंजिनियर्स थोडंसं इंजिनिअरिंग इंग्रजी भाषेमध्ये असते, तो गॅप असतो आणि मग संस्कृतमध्ये तुम्हाला काही चॅलेंजेस आले काय?
आहे. डेफिनेटली चॅलेंज तर होतच. सुरुवातीला तर मला असं वाटत होतं की हे मला गायता येईल, गाता पण येईल की नाही, म्हणजे this was the start beginning.
पण मला असं वाटतं की जेव्हा वरच्याची ईश्वराची इच्छा असेल आणि ते आपल्याला will power देतात आणि आपल्याकडनं करून घेतात बस. पण मग मी ते डिक्शन वगैरे प्रॉपर एक एक वर्ड, एकेका वर्डचं चिंतन केलं, मनन केलं आणि मग ते करत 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 सक्सेस झालं बेसिकली. खूप चॅलेंजेस तर खूप होतेच definitely, but at the end of the day.
शिवनिगडीत कार्यामध्ये कायम पार्वतीची खूप मोठा रोल असतो, याच्यामध्ये कसा रोल राहिला तुमच्या पार्वतीचा?
तिच्याशिवाय तर मी हे सगळे रेकॉर्ड आपले सक्सेस झालेच नसते. आज जे काही करू शकलो ते actually she is the real backbone behind me in all the works. म्हणजे घर पण सांभाळते आणि सोबत माझे सगळे जे बाकीचे कामं आहेत. आज सगळ्यांना कॉल पण तुम्हाला आवर्जून तिने केला, म्हणजे कोणाला ऑफिसमधल्या कोणाला न करू देता, कारण की म्हटलं आपली सगळे फॅमिली, आपले परिवार आहे, प्रत्येक ठिकाणी आपल्यासोबत उभे असतात. So she called you up. आणि प्रत्येक कामामध्ये आता फॉर एक्झाम्पल आता चालत पण गेलो, so that was a huge task. जेव्हा पहिल्यांदा माझ्या मनात म्हणजे जो भाव त्यांनी मला आज्ञा केली की चालत यायचं आहे, तर तेव्हा मी जेव्हा पहिल्यांदा सांगितलं की सगळी फॅमिली डिस्टर्ब झाली होती, खुशी माझी मुलगी ती आणि ही, की म्हणे असं कसं शक्य आहे, आपण घरात इथून तिथपर्यंत जाताना गाडीशिवाय आपण यूज जात नाही आणि इथून तुम्ही 1300 किलोमीटरचं बोलताय, चालत जायचं, प्लांटेशन करायचं, कसं करणार? पण तेव्हा तिने बघितलं की I was strong because माझी इच्छा नव्हती, ती परमेश्वराची इच्छा होती. मग तिने सपोर्ट केला आणि she was with me. आणि जाताना पण जे जे जागोजागीच्या अरेंजमेंट करायच्या होत्या, म्हणजे तिथे बरेच जण सर असे म्हणायचे की सर तुम्ही तर चालत आहे, ती धावत आहे, because आम्ही जायच्या आधी पुढे जाऊन तिथे अरेंजमेंट करणार, मग आम्ही तिथे पोहोचणार, मग ती पुढल्या जागची अरेंजमेंटसाठी पुढे जाणार. म्हणजे it was really difficult task for her as well आणि त्याच्यामुळेच हे सगळं मी करू शकलो.
कॅनरी आयलंड हेच का स्थान निवडण्यात आलं?
कॅनरी आयलंड मध्ये मी काही गाणी आधी शूट केले होते आणि तिथे गेलो होतो. वैयक्तिक माझे मित्र आहेत नंदकुमारजी, तर मला ती जागा पण खूप आवडली आणि तिथे म्हणजे निसर्गरम्य, निसर्गाच्या आतमध्ये एक रिसॉर्ट, म्हणजे it's very beautiful place. तुम्ही पण कदाचित कधी योग आला तर नक्की जावं असं मला वाटतं, कारण की म्हणजे खूपच छान आहे. असे वॉटर बॉडीज आहे, वॉटर बॉडीमध्ये आयलंड आहे, तिथून स्पीड बोटनी तिकडे घेऊन जातात आणि एक वेगळाच अनुभव आहे. So that's why I selected that place.
भविष्यामध्ये कोणत्या स्तोत्रमसाठी काही प्रयत्नशील असेल?
अजून तरी सध्या काही ठरवलेलं नाही आहे, पण माझं सध्या आता एक जो 2 लाख अलंकारांचा जो प्रोजेक्ट आहे, 17 लाख अलंकारांचा Guinness वर्ल्ड रेकॉर्डसाठी तो प्रोजेक्ट आहे, त्याच्यावर सध्या काम सुरू आहे माझं आता.
Guinness world record आहे तो.
म्हणजे 17 लाख अलंकार लिहिले आहेत संगीताचे आणि त्याचं पुस्तक बनणार आहे 2 लाख पेजेसचं, 40 फूट उंचीचं. That is going to be new Guinness World Record. तर त्याचं एक माझं आता सध्या काम सुरू आहे अंडर गोइंग.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलविलम्बितलवलितोत्पालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवटमर्वं चकारचण्डाटवं तनुतुन शिव शिवं जटाकटाह संभ्रमभ्रमन्निलिम्बवल्लरी विराजमान मूर्धनि धग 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 ज्वललाटपट पावके चंद्रशेखरे रतिक्षणं मम. नंदिनी विलास बंधुर असुर दिगंत संतति प्रमुख मानसे कृपाकरा विरुद्ध दिगंबरे मनोविनोद वस्तु जटाभुजंगी सुपनामणि प्रभा कदम्ब कुंकुम प्रकल्पति वनांसिंद्र स्तोत्र उत्तरीय नेत्र मनोविनोद मद्भुतं भवतुतमर्तरि ससोचन विशेष दुसरा राजमार्य राजा शेखर प्रज्वल संजय सुनिवान पंचसायकं नवनीतनायकं सुधामयं विराजमान शेखर महापंचपदेश्वर कालवसून कराल पट्टिका धग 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 ज्वल धन द्याउदी प्रभु सायके धनाधन नंदिनी कुशाक्षी प्रकल्प शिव
मी विनोद कांबळे, Sanvidhan Varta, मुख्य संपादक, नवी मुंबई.